तर तीनही दलाच्या सैन्याला पूर्ण सूट देण्यात आलेली आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. काही वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घरी बैठक पार पडली होती. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हे वक्तव्य समोर होते. तीनही दलाच्या सैन्याला पूर्ण सूट देण्यात आलेली आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. सोबतच सैन्यानं वेळ आणि टार्गेट ठरवावं असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाष्य केलंय. काही वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी तीनही दलाची महत्त्वाची बैठक पार पडली होती. या बैठकीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह तसंच अजित डोवाल हे सुद्धा उपस्थित होते आणि त्यानंतर ही मोठी बातमी समोर येते. तीनही दलाच्या सैन्याला पूर्ण सूट देण्यात आलेली आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. आपल्यासोबत निवृत्त लष्करी अधिकारी अभय पटवर्धनजी जोडलेले आहेत. अभयजी, तीनही दलांना पूर्ण सूट देण्यात आलेली आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. बैठकीनंतर त्यांनी हे विधान केलेलं आहे. कसं बघताय या विधानाकडे?
हे अतिशय एन्करेजिंग विधान आहे. याचा अर्थ असा की सरकारने आता निर्णय घेतलेला आहे पूर्ण की काय कारवाई करायची.
हम्म
त्यांनी हे सुद्धा निश्चित केलं असेल आहे की कुठे कारवाई करायची आणि कशी करायची. आता ॲक्च्युअल जी कारवाईला अंजाम द्यायचा आहे किंवा जी कारवाई करायची आहे त्याचं प्लॅनिंग जे आहे ते तिन्ही दलाचे जे प्रमुख आहेत ते मिळून ठरवतील. नेव्हीला तर नॅचरली जो आहे तो ब्लॉकेड, सी ब्लॉकेड देण्यात येईल आहे. एअरफोर्सला जे आहे ते स्टँड टूवर ठेवण्यात येईल आहे. जर त्यांना काही आतमध्ये जायची जरूर नसेल तर तेव्हा मग आर्मीला स्टँड टू ठेवून एअरफोर्सद्वारे ॲक्शन करण्यात येईल. तर असे अनेक पर्याय आहे. आता हे कुठले पर्याय निवडतात याच्यापैकी हे आपल्याला पाहावं लागेल आहे.
जी मात्र अभयजी, पंतप्रधानांनी पूर्ण सूट दिलेली आहे, त्यानंतर आता पुढे कशा प्रकारे कारवाई होऊ शकते?
आता यांनी सूट दिल्यानंतर ते चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ आहेत ते आता याचे सूत्र सगळी आपल्या हातामध्ये घेतील आहे आणि आता ते या तिन्ही दलांच्या प्रमुखांची मीटिंग बोलावून आणि त्याच्यानंतर काय प्लॅन आहे, कसा आहे, त्याला किती सहायता लागेल, किती अम्युनिशन लागेल, काय लागेल, त्याचा पूर्ण एक लेखाजोखा तयार केला जाईल आणि त्याच्यानंतरच हे होईल, याच्या त्याच्यावर डिसिजन घेतलं जाईल की केव्हा करायचं, कुठे करायचं आणि कसं करायचं.
जी मात्र अभयजी, दुसरीकडे पाकिस्तान अगोदरच घाबरलेला आहे भारत काय भूमिका घेईल यामुळं, आणि त्यात पंतप्रधानांचं हे विधान समोर आलेलं आहे. पाकचा आणखीन धाबे दणाणतील?
हा, पाकचं तर धाबा दणाणणारच आहे, पण जो आपल्याला इथे मिळालेला आहे वेळ, त्या वेळामध्ये अमेरिका, रशिया किंवा चीननी किंवा नाटो कंट्रीजनी याच्यामध्ये हस्तक्षेप करू नये एवढीच माझी म्हणजे इच्छा आहे. किंवा मला त्याचीच भीती वाटते की कुठली ॲक्शन व्हायच्या आधी त्या लोकांनी हे डिफ्यूज करू नयेत, जी सिच्युएशन आहे ती.
जी जी ठीक आहे. जी अभयजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर जे जोडलेले आहेत. शैलेंद्रजी, काही वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी महत्त्वाची बैठक पार पडली. बराच वेळ ही बैठक सुरू होती. त्यानंतर पंतप्रधानांनी आता तीनही दलांना सूट दिलेली आहे. कसं बघताय या विधानाकडे?
नाही, मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वपूर्ण अशा स्वरूपाचं विधान आहे. आपल्याकडे लोकशाही आहे आणि कोणत्याही अशा स्वरूपाचे निर्णय, मग ते युद्धाचे स्वरूपाचे निर्णय असेल, हे राजकीय नेतृत्व यांच्याकडनं घेतले जातात आणि त्यानंतर अशा स्वरूपाची सूट जी आहे ती आपल्या लष्करी नेतृत्वाला ही दिली जाते.
हम्म
याचाच अर्थ असा की राजकीय पातळीवरती या संदर्भामध्ये काहीतरी महत्त्वाचा निर्णय झाला असण्याची शक्यता ही नाकारता येत नाही.
हम्म
त्यानंतरच अशा स्वरूपाची सूट दिली जाते. किंबहुना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन वेळेला अशा स्वरूपाचे पहलगाम हल्ल्यानंतर संकेत पण दिले होते.
हो.
एकदा बिहारच्या निवडणूक रॅलीमध्ये असेल किंवा मन की बात मध्ये असेल की हे दहशतवादी ज्यांनी हा पहलगामचा हल्ला केलेला होता त्यांना पाताळापर्यंत आम्ही जाऊन शोधू आणि त्यांना निश्चितपणे धडा शिकवला जाईल आणि जे बळी गेले त्यांना निश्चितपणे न्याय दिला जाईल. इतक्या ठामपणे जेव्हा ते म्हणत होते त्याच वेळेला याची शक्यता होती की भारत कोणती तरी ठोस कारवाई करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. त्यापूर्वी आपण पहिल्यांदा डिप्लोमॅटिकली काही गोष्टी केल्या, त्यांच्या उच्चायुक्तांपासून तर पाकिस्तानी नागरिकांना आपण देश सोडण्यासाठी सांगितलं, व्हिसा देणं आपण थांबवून दिलं. त्यानंतर प्रामुख्याने आपण जो सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेतला तो पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्याचा जो आपण सिंधू नदी पाणी वाटपचा आपण निर्णय घेतला आणि त्यानंतर मात्र आता हा जो अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आहे आणि याच्या माध्यमातून मला असं वाटतं की पाकिस्तानला जो खऱ्या अर्थाने धडा शिकवण्याची वेळ आहे ती आता जवळ आलेली आहे असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल.
हम्म
अर्थात पुढच्या ज्या घडामोडी असतात ह्या याचं पब्लिक डोमेनमध्ये चर्चा होऊ शकत नाही, मात्र एवढं आपण निश्चितपणे म्हणू शकतो की काहीतरी निश्चितपणे ठोस आणि धडक अशा प्रकारची कारवाई पाकिस्तानच्या विरुद्ध होणार आहे.
हो हो जी. शैलेंद्रजी, तुमच्याकडून एक आंतरराष्ट्रीय विषय समजून घ्यायचा आहे. जर कुठलाही मोठा निर्णय घ्यायचा असेल यावेळेस आंतरराष्ट्रीय समुदायाचा पाठिंबा असणं गरजेचं असतं. ती प्रक्रिया कशी असते आणि त्यामध्ये भारतानं आतापर्यंत किती प्रगती केली आहे?
नाही, मला असं वाटतं की ज्या वेळेला राजकीय नेतृत्वाकडनं हा निर्णय घेतला गेला आणि पहलगामचा हल्ला आणि आज हा घेतलेला निर्णय याच्यामध्ये जो काळ होता तो काळ निश्चितपणे आपण या राजनैतिक मोर्चे बांधणीसाठी वापरलेला होता.
हम्म हम्म
दरम्यानच्या काळामध्ये अनेक देशांच्या राजदूतांबरोबर आपली चर्चा ही झालेली होती. त्याचप्रमाणे दूरध्वनीवरनं अनेक देशांबरोबर संपर्क हा झालेला होता. युनायटेड नेशनच्या सिक्युरिटी काउन्सिल पासून तर इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका या तिन्ही देशांबरोबरचे संपर्क हे या क्षणामध्ये झालेले होते.
हम्म
अर्थात ज्या वेळेला असा निर्णय हा घेतला जातो तेव्हा आंतरराष्ट्रीय परिस्थिती लक्षात घेऊनच हे सगळे निर्णय घेतले जातात, कारण असे निर्णय कधीही आयसोलेशनमध्ये घेतले जात नाहीत.
बरोबर.
त्यामुळे या बाबतीतली राजनैतिक मोर्चे बांधणी ही निश्चित झाली आहे असं आपल्याला म्हणता येईल.
जी. दुसरीकडे शैलेंद्रजी, चीननं आणि तुर्कीनं पाकला पाठिंबा दिलेला आहे, त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
नाही, मला असं वाटतं की चीन आणि तुर्की हे काय आत्ता पाठिंबा दिलेला नाहीये.
हम्म
हे दोन्ही देश गेल्या अनेक वर्षांपासून पाकिस्तानच्या पाठीशी आहेत किंवा त्याच्या निर्णयाला समर्थन देणारे आहेत. दोन हजार एकोणीसचा जम्मू आणि काश्मीरचा पुनर्रचनेचा निर्णय झाला त्यावेळेला केवळ तुर्कस्तान हा इस्लामिक देश होता की ज्यांनी उघडपणे पाठिंबाची पाकिस्तानची बाजू उचलून धरली होती. चीन आणि पाकिस्तान हे तर अगदी जुने मित्र आहेत आणि चीनकडनं मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्रे दिली गेली. मात्र आपण हे विसरता कामा नये की दोन हजार एकोणीस नंतर म्हणजे साधारणतः बालाकोटच्या हवाई हल्ल्यानंतर आपण आपल्या हवाई दलाची आणि एकूणच लष्कराचं ज्या पद्धतीने आधुनिकीकरण केलेलं आहे आणि जवळपास फाईव्ह जनरेशनचे आपल्याकडे एअर फायटर्स जे आहेत आपल्या ताब्यामध्ये आहेत, त्यामुळे चीन आणि पाक तुर्कस्ताननी जरी पाकिस्तानला मदत केली तरी निश्चितपणे आपली बाजू त्यांच्यापेक्षा वरचढ आहे.
हम्म जी शैलेंद्रजी, शेवटचा प्रश्न, संयुक्त संस्थांची संपूर्ण या प्रकरणामध्ये काय भूमिका असू शकते?
नाही, यामध्ये अत्यंत महत्त्वाची बाब ही अशी आहे की याच्यामध्ये प्रीएम्प्टिव्ह अटॅक करण्याचं संयुक्त राष्ट्र संघटनेचं जे एकूणच घटना आहे ती प्रीएम्प्टिव्ह अटॅक याचाच अर्थ असा होतो की जर आपल्याला धोका असेल तर तो धोका त्याचा नाट नायनाट करण्यासाठी किंवा तो धोका उखडून टाकण्यासाठी एखादा देश हा स्वतःहून पुढाकार घेऊ शकतो आणि त्याला युनायटेड नेशनची घटना ही मान्यता देते, त्याला प्रीएम्प्टिव्ह अटॅक असं म्हणतात.
हम्म
याच ह्याच तत्वाच्या अंतर्गत इस्रायलने अनेकदा पॅलेस्टाईनच्या विरुद्ध किंवा हमासच्या विरुद्ध कारवाई केली. अमेरिकेने जे अफगाणिस्तानमध्ये सैन्य घुसवलं होतं किंवा इराकमध्ये जे सैन्य घुसवलं होतं ह्याच तत्वाच्या अंतर्गत घुसवलेलं होतं. आणि मला असं वाटतं की युनायटेड नेशनची जी घटना आहे ती आपल्याला प्रीएम्प्टिव्ह अटॅक करण्यासाठी अलाउड करते, तर मला वाटत नाही की याच्यामध्ये कोणता आंतरराष्ट्रीय कायद्याचा आपल्यावरती निर्बंध येईल म्हणून.
जी जी शैलेंद्रजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, बराच वेळ बैठक सुरू होती, बैठक संपलेली आहे आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनही दलांना पूर्ण सूट दिलेली आहे. तर शुभम यांच्याकडे आपण जाऊच, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी तीनही प्रमुख दलाच्या प्रमुखांची बैठक सुरू होती आणि ही बैठक संपलेली आहे. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य समोर आलंय, भूमिका समोर आली आहे. तीनही दलांना पूर्ण सूट देण्यात आलेली आहे, कारवाईचे पूर्ण अधिकार सैन्याला देण्यात आलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे विधान केलं आहे. भारतीय सैन्य दलांना पूर्ण सूट देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी भूदल, नौदल, वायुदल या तीनही दलांचे प्रमुख या बैठकीला उपस्थित होते. सोबतच संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. अजित डोवाल हे सुद्धा उपस्थित होते. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले. शुभम, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानाची बैठक संपली आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं महत्त्वाचं विधान हे समोर आले. तीनही दलांना पूर्ण सूट आहे असं हे विधान आहे.
जगदीश, अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक जी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी दिल्ली या ठिकाणी सुरू होती आणि त्या बैठकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक वक्तव्य जे आहे ते केलेलं आहे आणि तिन्ही सैन्य दलाला आता सूट जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्हीच आता तारीख आणि वेळ ठरवा की कधी आता पाकिस्तानवर हमला करायचा. हे आता युद्ध जे भारत पाकिस्तानचं आहे हे आता शेवटचं युद्ध असेल का असा प्रश्न जो आहे तो आता समोर आहे. कारण की अर्थातच ज्या प्रकारे भारतीय सैन्य दलाकडे सर्व तयारी आहे, कुठेतरी पाकिस्तानपेक्षा दहा पटीने जास्त सैन्य बळ जे आहे ते आपल्याकडे आहे. सोबतच सर्व विमानं असतील किंवा सर्व अत्याधुनिक हथियार असतील ते सगळे आपल्या देशाकडे आहेत. पाकिस्तानच्या तुलनेत दहा पट जास्त जे आहेत आपल्याकडे सर्व हे आता तयारी जी आहे युद्धासाठी, जी कुठल्याही जगातील देशासोबत युद्ध करण्यासाठी आपण जे आहे मागील काही वर्षांमध्ये तयार झालो होतो आणि त्यामध्येच आता पाकिस्ताननी ज्यानुसार काही दिवस आधी काश्मीर या ठिकाणी पहलगाममध्ये हल्ला केला होता आणि ज्यामध्ये निष्पाप भारतीय नागरिकांचा बळी गेला होता, त्यानंतर कुठेतरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं आता एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक पूर्ण निर्णय जो आहे तो आता जाहीर करण्यात आलेला आहे. तिन्ही सैन्य दलाला जी आहे सूट जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि अर्थातच तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख जे आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी बैठकीसाठी गेले होते आणि अशी देखील आता माहिती मिळत आहे की कुठेतरी आता अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील काही वेळात भेट होणार आहेत. अर्थातच पंतप्रधान आणि गृहमंत्री यांची भेट याच्यामधनं कुठनं काही महत्त्वाचं पत्रक निघतं का किंवा कुठली काही घोषणा जी आहे अधिकृतरित्या करण्यात येते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण त्यातपूर्वी जे आहे तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख जे आहेत हे या ठिकाणी आले होते. सुमारे त्यांची सव्वा ते दीड तास जी आहे बैठक त्यांच्या निवासस्थानी सुरू होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी जी आहे आता सूट दिलेली आहे.
तर एक मोठी बातमी समोर येते आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांमध्ये बैठक होणार आहे. अमित शहा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानाकडे गेले. थोड्याच वेळात ही बैठक सुरू होईल. आधी तीनही सैन्यदलांच्या प्रमुखांची बैठक पार पडली, त्यानंतर आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला पोहोचलेत. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, आधी तीनही प्रमुखांची बैठक झाली, तीनही दलाच्या प्रमुखांची, त्यानंतर आता केंद्रीय गृहमंत्री हे पंतप्रधानांच्या निवासस्थानी पोहोचलेत.
अर्थातच जगदीश, सर्वात मोठी हालचाल जी आहे ती सध्या होताना दिसून येत आहे. आजची संध्याकाळ जी आहे इतिहासामध्ये नोंदवली जाणार अशा पद्धतीच्या हालचाली ज्या आहेत त्या सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी होताना दिसून येत आहेत. नुकतेच गृहमंत्री अमित शहा देखील त्या ठिकाणी पोहोचल्याची माहिती मिळत आहे आणि अर्थातच त्या दोघांमध्ये बैठक होईल आणि नेमका निर्णय काय जाहीर होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण पाकिस्ताननी ज्या काही चुका केलेल्या आहेत आतापर्यंत, जे काही त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे त्याचं सडेतोड उत्तर जे आहे ते आता देण्यात येईल असं कुठेतरी आहे. सर्जिकल स्ट्राईक देखील काही वर्ष आधी करण्यात आला होता भारताकडनं, ज्या छुप्या पद्धतीने हे सर्व करण्यात आलं होतं आणि त्यानंतर जेव्हा सांगितलं त्याच्यावर अनेक चित्रपट देखील झाले होते. पण त्याचनुसार ज्या प्रकारे आपलं सैन्य दल, आपली आर्मी असेल, नेव्ही असेल, हे तिन्ही जे महत्त्वाचे मानले जाणारे आपले सुरक्षेसाठी, देशाच्या सुरक्षेसाठी काम करणारे आहेत. ह्या तिन्ही दलांचा आता एकत्र येऊन कशा प्रकारे पा पाकिस्तानला चोख प्रतिउत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थातच कुठेतरी आतापर्यंत जे निर्णय घेण्यात आले होते केंद्र सरकारकडनं, जसं की पाणी थांबवण्यात आलं होतं आणि अनेक गोष्टी की नागरिकांनी सोडून जावं, जे नागरिक पाकिस्तानमध्ये आहेत त्यांनी देखील भारतामध्ये परत यावं, असे कठोर निर्णय जे आहेत ते कुठेतरी आता केंद्र सरकारकडनं घेताना दिसून येत होते. आणि त्यानंतर आजच्या बैठका ज्या सतत सातत्याने सुरू आहेत, आज संध्याकाळनंतरपासून तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख त्या, त्या ठिकाणी आले होते, सोबत राजनाथ सिंह देखील त्या ठिकाणी उपस्थित होते आणि आता अमित शहा त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
हम्म.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता कुठेतरी पाकिस्तानच्या विरोधात कठोर भूमिका घेण्यासाठी जे आहेत त्यांनी सर्व निर्णय आणि सर्व गोष्टींचा अभ्यास जो आहे त्यांचा मागील आठवड्यामध्ये आठवड्याभरामध्ये झालेला आहे आणि त्यानंतरच त्यांनी आता ही सूट जी आहे ती त्यांना दिलेली आहे. अर्थातच खूप मोठं विधान जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. तिन्ही दलाला जी आहे सैन्य दलाला मोठी सूट देणं ही एक एक मोठं पाऊल जे आहे ते पाकिस्तानच्या विरोधात उचलताना दिसून येत आहे. जगदीश,
दरम्यान शुभम, पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरमधील अनेक दहशतवाद्यांची घरं पाडलेली आहेत आणि आता बैठकांचं सत्र सुरू आहे. पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिलं जाण्याची शक्यता आहे?
अर्थातच जशास तसं उत्तर तर नाहीच, पण त्यापेक्षा मोठ्या संख्येने जे आहे, मोठ्या प्रमाणात जे आहे उत्तर त्याला देण्यात येईल.
हम्म.
खरं तर अशी म्हण आहे की ईट का जवाब पत्थर से, अशा पद्धतीने आता काहीतरी उत्तर जे आहे ते देण्यात येणार आहे. कारण की ज्या प्रकारे त्यांनी हल्ला केला होता, सत्तावीस जणांचा त्याच्यामध्ये बळी गेला, पण आता नेमकं पाकिस्तानचं काय होईल किंवा पाकिस्तानमधले राहणारे नागरिक नाही तर जे दहशतवादी त्या ठिकाणी जे राहतात किंवा जे वेगवेगळे आतंकवादी यांच्या संघटना आहेत त्यांच्या विरोधात काही पाऊल उचललं जातं का, किंवा नेमकं हे टार्गेट आता हे तिन्ही सैन्य दल कोणाला करतील, यांच्या टार्गेटवर यांच्या निशाण्यावर कोण असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण कुठेतरी सर्वसामान्य नागरिक यांना नेमकं बाजूला ठेवून जे दहशतवाद करत आहेत, ज्यांच्यामुळे अनेक देश जे आहेत अशा प्रकारे दहशतवाद्यांच्या याच्यामध्ये जाताना दिसून येतात, ज्यामध्ये भारताला देखील नुकसान जे आहे ते वारंवार होत असतं, त्यावर आता जे आहे काहीतरी तोडगा हे सैन्य दल काढतील. आणि अर्थातच जे इंटेलिजन्स जे आहेत त्यांच्याकडे सूत्रांकडून अशी माहिती मिळते की इंटेलिजन्सकडे सर्व रिपोर्ट्स आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणत्या कोणत्या बॅरॅकमध्ये कोण कोण राहत आहे, कोण कोणाकडे किती हत्यार आहेत, अशा पद्धतीची सर्व माहिती जी आहे ती करण्यात येत आहे. सोबत रेकी देखील जी आहे ती देखील करणं मागील काही दिवसांपासून सुरू होतं. युद्धाचा सराव जो आहे तो देखील चालू होता. अर्थातच मिसाईल लॉन्चिंग असेल किंवा अजून कुठल्या गोष्टी असतील, रणगाडे जे आहेत ते लावणं असेल किंवा सीमा भागावर नौजवान तैनात करणं जे असेल, आपलं भारतीय सैन्य दलातले जवान तैनात करणं असेल, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या मागील चार ते पाच दिवसांमध्ये घडलेल्या आहेत आणि त्यामध्ये आता सूट देण्यात आली आहे.
जी
त्यामुळे कुठेतरी चोख प्रत्युत्तर नाही तर थेट उत्तर जे आहे पाकिस्तानला देण्यात येईल आणि त्यामुळे कुठेतरी मागील अनेक वर्षांपासून जे भारतीय जी जगदीश.
नक्कीच जी.
शुभम, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. आपल्यासोबत ब्रिगेडियर हेमंत महाजनजी जोडलेले आहेत. हेमंतजी, या बैठकीच्या आधी आपण चर्चा केली होती, आता बैठक संपलेली आहे आणि पंतप्रधानांनी तीनही दलांना सूट दिलेली आहे, पूर्ण अधिकार दिलेले आहेत. कसं बघता याकडे?
आजचा सातवा दिवस आहे दहशतवादी हल्ल्यानंतरचा आणि या, या सात दिवसामध्ये भारताने वेगवेगळे उपाययोजना केलेल्या आहेत.
हम्म
त्याच्यामध्ये डिप्लोमसीचा वापर करण्यात आला आहे, आर्थिक निर्बंध टाकण्यात आलेले आहे, सैन्याची जमवाजमव केलेली आहे, पाकिस्तानला त्यांचं सैन्य तैनात करायला भाग पाडलेलं आहे. म्हणजे आपण थोडक्यात आणि पाकिस्तानच्या आत जी अंतर्गत सुरक्षा आहे त्याच्यामध्ये बलूचचे हल्ले वाढलेले आहेत, खैबर पख्तूनख्वातून सुद्धा पाकिस्तानी सैन्यावरती हल्ले होत आहेत आणि पाकिस्तानची अंतर्गत सुरक्षा ही अत्यंत गंभीर परिस्थितीमध्ये आहे. त्यांची इकॉनॉमीवरती प्रचंड प्रेशर पडत आहे, कारण आता लढाई जर झाली तर पाकिस्तानी सैन्याच्याकडे शस्त्र ही खूपच कमी होती आणि त्याकरता त्यांनी आता नवीन शस्त्र विकत घेतली घेत आहेत, ते अम्युनिशन गोळा करत आहेत, क्षेपणास्त्र गोळा करतायत. तर हे सगळं त्यांना द्यायला त्यांच्याकडे चीन तर नक्कीच आहे, परंतु महत्वाचं आहे की हे सगळे एवढी हजारो कोटी रुपयाची शस्त्र घेण्याकरता पाकिस्तानकडे पैसे कुठे आहेत, तर ते अक्षरशः कर्ज काढून अशा प्रकारची शस्त्र विकत घेत आहेत. तर त्याच्यामुळे त्यांच्यावरती आर्थिक दबाव जो आहे हा अजून वाढणार आहे. तर आता मला वाटतं म्हणजे अशा अशा प्रकारचा आर्थिक दबाव अजून वाढवला जाईल आणि मग सैन्याची कारवाईही सुरू होईल.
जी
आजची जी बैठक होती त्याच्यामध्ये फक्त तिन्ही दलाचे प्रमुख आणि सी डी एस हे हजर होते. याचा अर्थ की फोकस जो होता हा हा फक्त लष्करी हल्ला कधी कसा करायचा याच्यावरती होता. लष्कराकडे करायला अनेक प्रकारच्या कारवाया आहेत. उदाहरणार्थ नुसता तोफेचा फायर करणं, दुसरं तुम्ही मिसाईल्सचा फायर करणं, तिसरं ड्रोनचा वापर करणं, चौथा जसं उरीमध्ये सर्जिकल स्ट्राईक केला होता तसं करणं, एअरफोर्सचा हल्ला करणं, नेव्हीचा हल्ला करणं.
हम्म
परंतु जे सर्वात महत्वाचं आहे ते म्हणजे सर्वसमावेशक हल्ला एकत्र करणं हे आपल्या समोर असलेलं सर्वात मोठं ऑप्शन आहे. की जशी एकाहत्तरची लढाई झाली होती त्यामध्ये आपण पाकिस्तानचे दोन तुकडे केले होते.
हम्म
मला असं वाटतं की पंतप्रधानांनी जे सैन्य दलाला जे पूर्ण मुभा दिली आहे त्यामुळे एक पारंपरिक हल्ला केला जाईल आणि या हल्ल्याचं जे स्वरूप आहे गेल्या अनेक वर्षामधलं हे सर्वात मोठं स्वरूप असेल, कारण लहान सहान हल्ले करून पाकिस्तान ऐकायला तयार नसतं. तर यावेळेचा हल्ला अतिशय मोठ्या लेवलला असेल, खूप जास्त ताकद वापरली जाईल आणि मुख्य उद्देश असेल की पाकिस्तानी सैन्याचं नुकसान करून त्यांची जी क्षमता आहे भारतामध्ये दहशतवाद करायची ती कमी करायची.
हम्म
यामुळे नेमकं काय केलं जातं हे आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच, परंतु एवढं नक्की की एक अतिशय मोठा पारंपरिक हल्ला केला जाईल येणाऱ्या काही दिवसामध्ये, ज्यामुळे शक्य झालं तर पाकिस्तानचे तीन तुकडे सुद्धा होऊ शकतील, ज्याच्यामुळे म्हणजे पाकिस्तानचा जो बलुचिस्तान आहे तो वेगळं राष्ट्र होईल, खैबर पख्तूनख्वा अफगाणिस्तानमध्ये जाईल आणि पीओके जे आहे तो काश्मीरचा भाग बनेल आणि फक्त मग काश्मीरी पंजाब एवढाच फक्त शिल्लक राहील.
हम्म
तर त्याच्यामुळे नेमकं काय होत आहे येत्या दिवसात आपल्याला कळेलच, परंतु हल्ला हा प्रचंड मोठा असेल एवढं नक्की.
जी म्हणजे हेमंतजी, पाकिस्तानला धडा शिकवला जाईल असं काहीतरी पाऊल भारताकडून उचललं जात आहे.
हो, नक्कीच. आणि हल्ल्याची तीव्रता यावेळेला याच्या आधी झालेल्या सगळ्या हल्ल्यांपेक्षा पुष्कळच जास्त असेल आणि भारताकडे असलेले सगळे रिसोर्सेस म्हणजे नेव्ही आहे, हवाई दल आहे, मिसाईल्स आहे, भारतीय सैन्य आहे, सगळ्या प्रकारच्या शस्त्रांचा, तंत्रज्ञानाचा वापर करून पाकिस्तानचं अत्यंत मोठं नुकसान केलं जाईल.
हम्म.
त्यामुळे त्यांची क्षमताही कमी होईल.
जी, मात्र हेमंत, काही अभ्यासक असंही मत मांडतायत की हल्ला करू नये किंवा युद्ध करू नये, त्यामुळे दोन्ही देशांचं नुकसान होईल, भारताचं सुद्धा नुकसान होईल, महागाई वाढेल, असंही काही अभ्यासक मत मांडतात. याकडे तुम्ही कसं पाहताय?
असं आहे, प्रत्येक आजकाल व्हॉट्सअपमुळे किंवा सोशल मीडियामुळे सगळ्यांना मत मांडायची म्हणजे परवानगी आहे आणि सगळेजण कुठल्याही विषयावरती ज्याचं आपल्याला काही फारसं ज्ञान नाहीये त्याच्यावरशी मत बांधतात.
हम्म. हम्म.
आपल्याला लक्षात असायला पाहिजे, युद्ध जे असतं युद्धात नुकसान होतंच, म्हणजे जिंकणाऱ्या साईडचं पण होतं आणि हरणाऱ्या साईडचं पण होतं, ठीक आहे.
हम्म.
परंतु युद्ध आपण केव्हा करतो की ज्या वेळेला आपल्याला राष्ट्रीय हिताचं रक्षण करण्याकरता युद्धाशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही त्यावेळेला युद्धाचा वापर हा केला जातो. म्हणजे ही काही I P एलची फिक्स झालेली मॅच नाहीये किंवा डब्ल्यू डब्ल्यू रेसलिंग मॅच नाहीये की कोण जिंकणार आहे हे पहिलेच कळलं. त्याच्यामध्ये आपलं पण नुकसान नक्कीच होईल. तर याच्यामुळे आपण किंमत ठरवतो की किंमत तर नक्की द्यावीच लागेल.
हम्म.
आर्थिक किंमत एक भाग झाला, म्हणजे सर्वात जास्त जे रक्त आहे ते माझ्यासारख्यांचं सांडलं जाणार. म्हणजे मी इन्फंट्रीमध्ये पायदळामध्ये होतो आणि एटी फाईव्ह पर्सेंट कॅज्युअलिटी तर पायदळाच्या होणार आहेत.
हम्म.
म्हणजे बाकी सगळे शूरवीर म्हणजे डिस्कशन करत राहतील, पण रक्त आम्ही सांडणार आहोत.
हम्म.
म्हणजे तर त्याच्यामुळे ही किंमत कॅल्क्युलेट केली जाते.
हो. जी.
आणि जर राष्ट्रीय हिताचं रक्षण करण्याकरता तुमच्याकडे कुठला पर्याय नसेल तर लष्करी पर्याय हा वापरायलाच पाहिजे. कारण तुमच्याकडे असलेलं एअरफोर्स आणि नेव्ही हे फक्त सव्वीस जानेवारीला दाखवण्याकरता नाहीये किंवा रणगाडे जे आहेत ते फक्त सव्वीस जानेवारीला कॉमेंट्री करायची मी टीव्हीवरती येऊन की किती छान दिसता येते त्याच्याकरता नाहीये.
हम्म.
ज्या ज्या वेळेला राष्ट्रीय हिताचं रक्षण करायचं आहे त्या त्या वेळेला तुमच्याकडे असलेल्या रिसोर्सेसची वापर करण्याची तुमची क्षमता पाहिजे, हा महत्वाचा आहे. तर त्यामुळे हे तज्ज्ञ काय म्हणतात याला याला काय फारसं महत्व देत नाही.
जी.
तर देशाने ठरवलं की आपलं आपल्याला मिलिटरी पर्यायाशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही आणि ते साफ आहे. कारण इतर पर्याय आपण अनेक वेळा पाकिस्तानवरती वापरलेले आहेत, परंतु पाकिस्तानचं शेपूट अजून तयार झाले वाकडं सरळ झालेलं नाहीये.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे मिलिटरी पर्याय हा आपल्याला वापरावाच लागेल आणि पाकिस्तानचं नुकसान करावंच लागेल. आपल्याला सुद्धा पुष्कळ नुकसान करावं लागेल. याच्यामध्ये जर सामान्य माणसांवरती जर टॅक्स वाढला, पेट्रोलचे कर वाढले तर त्याच्याकरता कंप्लेंट नको, तर मग आपली देशभक्ती त्यावेळेला गायब होईल की आता रेट का वाढलाय आणि काय झालंय म्हणून.
हम्म.
म्हणून अशा प्रकारे युद्धामध्ये खर्च हा भयंकर होतो. तर खर्च झाला, ॲडिशनल टॅक्स लागला, तर त्याकरता सुद्धा सामान्य जनतेने तयार राहायला पाहिजे.
बरं,
नुसतं घोषणा देऊन काही होणार नाही. सैन्याला तुम्हाला फिजिकली सुद्धा मदत करावी लागेल, हा आमचा आर्थिक मदत.
ठीक आहे. जी हेमंतजी, धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.